वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा केवळ प्रवेशद्वाराचा भाग नाही, तर तो घरात सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार देखील आहे. ही अशी जागा आहे जिथून आपण बाहेरील जगातून घरात प्रवेश करतो. हे असे ठिकाण आहे जिथून लक्ष्मी आणि सौभाग्य घरात प्रवेश करतात. म्हणूनच घराचे मुख्य प्रवेशद्वार चांगले सजवलेले आणि स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून देवी लक्ष्मीच्या प्रवेशाबरोबरच घरात सकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करू शकेल. कधीकधी जर आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अशा गोष्टी ठेवल्या ज्या देवी लक्ष्मीला रागवतात, तर ते घराची आर्थिक परिस्थिती बिघडण्याचे कारण देखील बनू शकते. चला तर मग जाणून घेऊया की घराचे पैसे वाचविण्यासाठी चुकूनही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणत्या गोष्टी ठेवू नयेत. 1. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बूट आणि चप्पल ठेवू नका. घराचा मुख्य दरवाजा हा देवी लक्ष्मीचे प्रवेशद्वार आहे असे मानले जाते. म्हणून देवी लक्ष्मी घरात येण्यासाठी हे ठिकाण स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चुकूनही बूट, चप्पल किंवा बूट कपाट ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचे प्रवेशद्वार बंद होते आणि घरात आर्थिक नुकसान सुरू होते. असे मानले जाते की मुख्य प्रवेशद्वारावर बूट किंवा चप्पल ठेवल्याने उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो, ज्यामुळे व्यक्ती गरीब होऊ शकते. 2. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मनी प्लांट ठेवू नका. बरेच लोक सजावटीसाठी मनी प्लांट घराबाहेर म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतात. वास्तुनुसार असे करणे योग्य मानले जात नाही, कारण मनी प्लांटला संपत्तीचे रोप मानले जाते आणि ते मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने सर्वांचे लक्ष त्याकडे आकर्षित होते. त्यामुळे घराचे पैसे निरुपयोगी कामात वाया जाऊ लागतात. याशिवाय बरेच लोक मनी प्लांटची पाने किंवा फांद्या तोडून घरात लावतात, ज्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती बिघडते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काटेरी झाडे लावू नयेत, कारण असे मानले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काटेरी झाडे लावल्याने घरात अशांतता येते आणि घरातील लोकांमध्ये सुसंवाद राहत नाही, ज्यामुळे भांडणे होतात. 3. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची मूर्ती ठेवू नका. वास्तुनुसार कोणत्याही परिस्थितीत घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये असे मानले जाते. असे म्हटले जाते की जर घरात लक्ष्मीची मूर्ती स्थापित केली असेल तर तिची नियमित पूजा करावी, पण घराबाहेर ठेवल्याने त्याची नियमितपणे पूजा होत नाही आणि पैसा आत येण्याऐवजी घराबाहेर जाऊ लागतो. याशिवाय असेही मानले जाते की लक्ष्मीजींचे तोंड बाहेर आहे, ज्यामुळे घरातून धन बाहेर पडू लागते. 4. बाहेर तोंड करून लाफिंग बुद्धा. फेंगशुईनुसार घरात लाफिंग बुद्धा ठेवणे चांगले मानले जाते आणि ते चीनी वास्तुशास्त्राशी जोडलेले आहे. म्हणूनच बरेच लोक घराच्या प्रवेशद्वारावर लाफिंग बुद्धाची मूर्ती ठेवतात, ज्याचे तोंड घराच्या बाहेरील बाजूस असते. या प्रकारच्या लाफिंग बुद्धामुळे घरात संपत्ती येण्याऐवजी आर्थिक नुकसान होऊ शकते. असे मानले जाते की लाफिंग बुद्धाचा चेहरा बाहेरच्या दिशेने असणे म्हणजे घरातून संपत्ती बाहेर जाणे होय. म्हणून जर तुम्ही घरी लाफिंग बुद्धा ठेवत असाल तर त्याचे तोंड नेहमी घराच्या आत ठेवा आणि बुद्धांकडे पैशांचा गठ्ठा ठेवा.
5. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कचराकुंडी ठेवू नका. अनेकदा लोक घरातील कचराकुंडी घराबाहेर म्हणजेच मुख्य दरवाजाजवळ ठेवतात. मुख्य दरवाजा हा देवी लक्ष्मीचे प्रवेशद्वार असल्याने या ठिकाणी कचराकुंडी ठेवल्याने देवी लक्ष्मीला घरात प्रवेश मिळत नाही आणि आर्थिक नुकसान होऊ लागते. याशिवाय घरात प्रवेश करणाऱ्या किंवा बाहेर पडणाऱ्या व्यक्तीला समोर कचराकुंडी दिसते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या बुद्धिमत्तेवर परिणाम होतो आणि ते भांडणाचे कारण देखील बनते. 6. घराच्या प्रवेशद्वारावर तुटलेल्या वस्तू ठेवू नका. अनेकदा लोक घराबाहेर फेकण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुटलेल्या वस्तू ठेवतात. असे केल्याने घरात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाच्या लक्षात ही वस्तू येते आणि त्यामुळे आर्थिक नुकसान होते. घराची आर्थिक स्थिती चांगली ठेवण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर कधीही तुटलेल्या वस्तू जसे की तुटलेले फर्निचर, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा इतर कोणत्याही तुटलेल्या वस्तू ठेवू नका. 7. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर झाडू ठेवू नका. घराचा मुख्य दरवाजा नेहमी उत्तर, ईशान्य किंवा पश्चिमेकडे उघडला पाहिजे, कारण वास्तूनुसार या दिशा शुभ मानल्या जातात. मुख्य दरवाजा दक्षिण, नैऋत्य, वायव्य किंवा आग्नेय दिशेला नसावा. अशा कोणत्याही दिशेने मुख्य दरवाजा असणे घरप्रमुखासाठी चांगले नाही आणि त्यामुळे आजार होऊ शकतात. गणपतीची अशी मूर्ती मुख्य प्रवेशद्वारावर ठेवावी ज्याची पाठ दिसत नाही, कारण गणेशाची पाठ पाहणे शुभ मानले जात नाही. 1. लक्ष्मीजी आत प्रवेश करताना मुख्य दरवाजावर पाऊल ठेवा, जेणेकरून लक्ष्मी प्रवेश करू शकेल. 2. घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर आणि सजावटीची झाडे लावा. वरील सर्व गोष्टी लक्षात ठेवून घराच्या प्रवेशद्वारावर वस्तू ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते आणि आर्थिक स्थिती सुधारते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.